हॅलो मित्रांनो, Shambhuraje carrier academy तुमचं स्वागत आहे. आपला पुढला प्रश्न आहे, 900चा 0.1% किती आहे? पुणे पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. लवकरात लवकर कमेंटमध्ये आन्सर करा. ज्यांचा आन्सर आला आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. सोडून दाखवतो. 900 चा म्हणजे गुणाकार 0.1, टक्का म्हणजे 100 भागिले 100. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. काय राहिला आहे? 9 गुणिले 0.1, 9 गुणिले 0.1, 9 1 9. पॉईंट कितीच्या नंतर आहे? पॉईंट हा एकच्या नंतर आहे, म्हणजे एक संख्येच्या नंतर पॉईंट द्या. तर आपलं उत्तर काय आलं आहे? 0.9. पुन्हा कोणाचं उत्तर 0.9 आलेलं आहे. आपला पुढला प्रश्न बघा याचप्रमाणे. याचं उत्तर कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. किती आलंय तुम्हाला सोडून दाखवतो. पहा, 500 चा म्हणजे सांगितलं आहे तुम्हाला गुणाकार 0.1, टक्का म्हणजे 100 भागिले 100. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. 5 गुणिले 0.1, 5 1 5. एक संख्येच्या नंतर पॉईंट आहे म्हणजे एक संख्येच्या नंतर पॉईंट द्या. तर आपला आन्सर काय आला आहे? 0.5, ऑप्शन नंबर 2. कोणाकोणाचं नाव आन्सर 0.5 आला आहे? पुढला प्रश्न तुमच्यासाठी. दोन प्रश्न सोडवल्याच्या नंतर हा प्रश्न तुम्ही तोंडी सोडवला पाहिजे. किती आलं पाहिजे उत्तर? आपलं उत्तर किती आलं पाहिजे? 0.8. कुणाचं आलं आहे 0.8?
पुढला प्रश्न बघा, पुढला प्रश्न तुमच्यासाठी, याचा आन्सर सांगा. याचा आन्सर कमेंटमध्ये करा. हा 6000, 6 म्हणजे गुणाकार, 0.1 टक्का म्हणजे भागिले 100. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. खाली काय राहिला आहे? 60 गुणिले 0.1, 60 एक 60. किती संख्येच्या नंतर पॉईंट आहे? एक संख्येच्या नंतर पॉईंट आहे.